उभे केले ते आदरणीय दादासाहेबांच्या.
परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू मोरे दादा, लक्षावधी सेवेकऱ्यांचे श्रद्धास्थान व चारीही दत्तधामांचे गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. आई जगदंबेच्या चरणी त्रिवार वंदन करतो. व्यासपीठावरती उपस्थित मान्यवर, या श्री जगदंबा माता देवस्थानचे ट्रस्टी, त्यामध्ये श्री रावसाहेबजी कोटमे अध्यक्ष, श्री अगदी मालेगाव शहरातनं सुद्धा 20 सेवेकरी या जगदंबेच्या परमपवित्र तीर्थक्षेत्री श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करण्याकरता उपस्थित झालेले जवळपास हजारापेक्षा अधिक संख्येने माता भगिनी आणि पुरुष सेवेकरी या ठिकाणी आलेत. आपल्या सगळ्यांना या नवरात्री निमित्ताने आणि आजच्या ललिता पंचमीच्या शुभ पर्वानिमित्ताने मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. सेवा मार्गाचं कार्य, या कार्याचे सर्वे सर्वा आराध्य दैवत हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. दत्त महाराजांचा स्वयंभू अवतार म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज होय. स्वामींविषयी खूप बोलण्यासारखं आहे, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. पण याचं प्रवेशद्वार ज्याला दिंडोरी म्हटलं जातं, या दिंडोरी छोट्याशा गावातनं, शेतकरी कुटुंबातनं सद्गुरू मोरे दादांनी केलेले. अर्थात शेती, प्रपंच, समाजसेवा, देशभक्ती हे सगळं करत करत त्यांनी ही आध्यात्मिक धुरा त्यांचे गुरु सद्गुरू नारायणदास फिरून तमसो मा ज्योतिर्गमयम, अज्ञानातल्या लोकांना या स्वामी प्रकाशाकडे नेण्याकरता त्यांनी खर्ची घातले. आणि या 40 वर्षाच्या कालखंडामध्ये जवळपास 150 केंद्र त्या काळामध्ये सद्गुरू मोरेदादांनी उभारली. 1988 साली मोरेदादांचं महानिर्वाण झालं आणि मग ही जबाबदारी आली आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींकडे. सज्जनो, आज 36-37 वर्ष होत आहे गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने हे स्वामींचं कार्य आता निफाड, दिंडोरी, येवला किंवा महाराष्ट्राचे 36 जिल्हे याच्या पुरतं मर्यादित राहिलेलं नाही.
तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, महाराष्ट्र राज्यातून परराज्यात आणि परराज्यातून परदेशामध्ये.